नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो, Krushi Help या चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी ही समोर आलेली आहे. अखेर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर शेतकरी मित्रांनो, आता अखेर बातमी भेटलेली आहे आणि आता शेतकऱ्यांसाठी आपल्याला कळणार आहे की शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे पैसे हे कधी भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. आता शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर पी एम किसान योजनेचे हे पैसे भेटलेले आहे, पण शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे अजूनपर्यंत पैसे हे जमा झालेले नाही. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा संपली. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेची पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. ही योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक आधार आहे. केंद्र सरकारच्या पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू झालेल्या या योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये तीन समान हप्त्यांमध्ये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आता आ दोन हजार पंचवीसमधील पुढील हप्ता लवकरच येणार आहे, पण तुमचा नंबर लागला आहे की नाही हे कसे तपासायचं? तर शेतकरी मित्रांनो, चला याबद्दलची सगळी माहिती सविस्तरपणे पाहूया. चला तर शेतकरी मित्रांनो, याबद्दलची सगळी माहिती सविस्तरपणे पाहू. नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्ता दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार झालेला होता. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी थकीत असलेला हप्ता म्हणजे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जमा झाला होता. हा हप्ता थेट डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, या वेळेस सुमारे त्र्याण्णव पॉईंट पन्नास लाख शेतकरी पात्र ठरतील असा अंदाज आहे. पण हप्ता मिळविण्यासाठी तुमचा आधार कार्ड आणि बँक खाते जोडलेले असणे खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन मुख्य पानावर हा पर्याय निवडा. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या हप्त्याची स्थिती पहा. याशिवाय नमो शेतकरी योजनेची तुम्ही राज्य सरकारच्या अधिकृत पोर्टलवरही तपासू शकता. तर शो तर आता योजनेसाठी पात्रता आणि हप्त्याची रक्कम. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून प्रत्येक हप्त्यात दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. म्हणजेच वर्षाला एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे सहा तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये मिळून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण बारा हजार रुपयांचा आर्थिक लाभ भेटतो, फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही महाराष्ट्रातील शेतकरी असणं आवश्यक आहे. तर आता तुम्ही नोंदणी केलेली असणं फार आवश्यक आहे. एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचा समावेश पुढील हप्त्यासाठी करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काही सूत्रानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यात वाढ होण्याची शक्यता आहे. भविष्यात शेतकऱ्यांना वर्ष वार्षिक पंधरा हजार रुपये मिळू शकतात, पण याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. त्यामुळे सध्या शेतकरी बांधवांनी आपली नोंदणी आणि कागदपत्रे तयार ठेवावी. हप्ता जमा होण्यापूर्वी सरकारकडून शासकीय निर्णय जी आर जारी होईल, त्यानंतर दोन तीन दिवसात पैसे खात्यामध्ये येतील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.